नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. आज ज्येष्ठ नागरिकांमध्ये सर्वसामान्यपणे आढळणाऱ्या एका समस्येविषयी बोलणार आहे आणि ते म्हणजे प्रोस्टेट ग्रंथी. प्रोस्टेटबद्दल तुम्ही नेहमी ऐकलं असेल, प्रोस्टेटचं ऑपरेशन आहे, प्रोस्टेट वाढलं, प्रोस्टेटची लक्षणं आहेत, असे संवाद तुमच्या कानावर पडले असतील. पण बऱ्याच ज्येष्ठ नागरिकांना प्रोस्टेटचा त्रास म्हणजे नेमकं काय हेच माहीत नसतं. त्याची लक्षणं मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आधी प्रोस्टेट कुठे असतं, काय असतं हे समजून घ्या. हे मूत्राशय आहे जिथे लघवी जमा होते, याच्या वर किडनीज असतात. तुम्हाला तुम्ही हे चित्र बघितलं असेल, किडनीमधून मूत्राशयामध्ये लघवी येते आणि इथून ही युरे एक एका युरेथ्राच्या माध्यमातून ही लघवी बाहेर येते. इथे आपण ज्याला पेनिस म्हणतो तो ऑर्गन इथे बाहेर असतो आणि इथून लघवी ही बाहेर पडते. तर याच्या भोवती जी ग्रंथी असते याला म्हणतात प्रोस्टेट. सहसा वयाच्या साठ वर्षानंतर प्रोस्टेटमध्ये वाढ होते आणि आपण बघितलं असेल की हा हे प्रोस्टेट थोडंसं वाढलेलं आहे आणि ह्याच्यामुळे या युरेथ्रा जिथून लघवी बाहेर येते त्याच्यावर दाब येतो आणि हे प्रोस्टेटचा त्रास सुरू होतो. तर याची लक्षणं काय आहेत हे आपण बघूया. प्रोस्टेटचं पहिलं लक्षण आहे, याला मी फ्रिक्वेन्सी म्हणतो, म्हणजे नॉर्मलपेक्षा जास्त वेळेला लघवीला जावं लागणं. त्यातल्या त्यात रात्री जर तुमचं वय साठ वर्षाच्या पेक्षा जास्त असेल आणि रात्री तुम्हाला परत परत उठावं लागत असेल, एखाद्या वेळेस उठायला लागणं ठीक आहे, पण तीन वेळा, दोन ते तीन वेळा जर तुमची झोपमोड होत असेल लघवी रात्री येऊन, तर तुम्हाला प्रोस्टेटचा त्रास आहे असं तुम्ही समजा आणि डॉक्टरकडे जा, तपासणी करून घ्या. दुसरं याला आम्ही, आम्ही म्हणतो अर्जन्सी. अर्जन्सी म्हणजे काय की आपल्याला लघवी आली आहे याच्यानंतर सहसा नॉर्मल माणूस ते थोडा वेळ कंट्रोल करू शकतो, पण प्रोस्टेटचा जर त्रास असेल तर तुम्ही ती लघवी कंट्रोल करू शकत नाही, तुम्हाला जावंच लागतं पटकन लघवीला. तर याला म्हणतात अर्जन्सी. याच्यानंतर पुढचं लक्षण आहे पूर्ण लघवी न झाल्यासारखं वाटणं. म्हणजे तुम्ही लघवीला जाता आणि लघवी करता, त्याच्यानंतर तुम्हाला असं वाटतं की अजून लघवी पूर्ण झालेली नाहीये. ही जी एक फिलिंग असते, ही भावना असते, त्याला म्हणतात फिलिंग ऑफ इनकम्प्लीट इव्हॅक्युएशन असं इंग्लिशमध्ये म्हणतात, पूर्ण लघवी न झाल्यासारखं वाटणं. एक अजून लक्षण आहे की तुम्ही जेव्हा लघवी करता पुरुषांमध्ये तेव्हा ती धार ही लांब पडते. ही धार, कारण तुम्हाला फोर्स तुम्ही लावू शकता, पण ही धार जर लांब न पडता ती पायाजवळ पडत असेल तुम्हाला जाणवतं की आधी ती धार चांगली होती आणि आता धार ही कमी झालेली आहे आणि पायाजवळ पडते, तर हे प्रोस्टेटचं लक्षण आहे. आणि याचा शेवटचा सिम्पटम आहे लघवी थांबून थांबून होणे, म्हणजे इंटरमिटन्सी. म्हणजे लघवीची जी धार असते ती मधून थांबते परत होते, मधून थांबते परत होते, अशी ही धार जी आहे ती तुटत तुटत होते किंवा थांबून थांबून होते असं आपण त्याला म्हणू शकतो. तर तुमचं वय पंचावन्न पन्नास साठच्या पुढे असेल आणि तुम्हाला ही जर लक्षणं असतील तर तुम्ही डॉक्टरांकडे जाऊन याची तपासणी करून घ्या. सोनोग्राफी करता येते, अजून पी एस ए नावाची एक तपासणी असते आणि याच्यावरती उपचार जे मी पुढच्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला आहारामध्ये काय बदल आवश्यक आहे असे जर लक्षणं असतील तर, आणि याच्यासाठी तुम्ही काय व्यायाम करायला हवे हे मी पुढच्या व्हिडिओजमध्ये सांगणार आहे. त्याची लिंकही मी खाली देईल ते व्हिडिओ शूट झाल्यानंतर. तर तुम्ही आणि जी तरुण लोक बघतायत तर आपल्या घरामध्ये तुम्ही तुमच्या वडिलांना, काकांना, आजोबांना विचारा की त्यांना हा त्रास आहे का, आणि असेल तर त्यांना डॉक्टरांकडे घेऊन जा. याच्याबद्दल जनजागृती खूप गरजेची आहे, कारण हा त्रा-, त्रास नॉर्मल आयुष्याचा भाग आहे असं गृहीत धरून बऱ्याचदा तो रेटत राहतात आणि मग तो खूप वाढतो आणि अचानक खूप लघवी तुंबून हे रुग्ण आमच्या हॉस्पिटलला किंवा कुठल्याही डॉक्टरकडे येतात. तर ही माहिती जास्तीत जास्त ज्येष्ठांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.